नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nadbhakti या चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येकाचं मन अस्थिर आहे. पैसा, नाती, करिअर, अपयश, तुलना हे सगळं आपल्याला अस्वस्थ करतं. पण हजारो वर्षांपूर्वी श्रीकृष्णांनी मन स्थिर करण्याचा उपाय सांगितला होता. तोच उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. कुरुक्षेत्र युद्धभूमीवर अर्जुनाचं मन डळमळलं. त्याला नातलग, गुरु, मित्र यांच्या विरुद्ध शस्त्र उचलायचं नव्हतं. तो शंकेमध्ये, भीतीमध्ये अडकला होता. त्यावेळी श्रीकृष्ण म्हणाले, समत्व योग उच्यते. म्हणजेच सुख दुःख, लाभ हानी, जय पराजय या सर्वात समभाव ठेवला की मन स्थिर राहतं. श्रीकृष्णांनी सांगितलं, दुःखात खचू नका. दुःख तात्पुरतं आहे, ते आपल्याला काही शिकवण्यासाठी येतं. सुखात गर्व करू नका. सुखही क्षणिक आहे, त्यामागे अहंकार नको. भक्ती आणि ध्यान. रोज थोडा वेळ हरिनाम स्मरण, ध्यान केलं तर मन हळूहळू शांत होतं. आज सोशल मीडियावर आपण दुसऱ्यांशी तुलना करतो, अपयश आलं की निराश होतो. पण लक्षात ठेवा, मन स्थिर ठेवलं तर कोणतंही संकट लहान वाटतं. ऑफिसमधील तणाव, नात्यामधील प्रश्न, पैशाची चिंता, जर आपण कृष्णाचा उपदेश लक्षात ठेवला तर हे सगळं सहज पार करता येतं. श्रीकृष्ण सांगतात, ज्याचं मन स्थिर आहे त्याचं जीवनच सुंदर आहे. मनावर नियंत्रण ठेवा, भक्तीने मन शुद्ध करा आणि सुखदुःखात समत्व ठेवा. हाच आहे श्रीकृष्णांचा खरा उपाय. हा उपदेश आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत जय श्रीकृष्ण.